नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. परिवहन मंडळाच्या मोकळ्या जागांवर उभारणार सौर ऊर्जा प्रकल्प, भाजपाच्या निवडणूक नेत्यांची यादी जाहीर आणि आदिवासी आंदोलनाचा दुसरा दिवस आत्मनिर्धारपणे पडला पार. राज्य परिवहन महामंडळाच्या मोकळ्या जागांवर तसंच कार्यशाळा आणि बस स्थानकांच्या छतांवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या माध्यमातून दरवर्षी सुमारे 300 मेगावॅट वीज निर्मिती करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलंय. वर्षाकाठी जवळपास 1000 कोटी रुपयांच्या वीज निर्मितीचं हे उद्दिष्ट आहे. या प्रकल्पाद्वारे एसटीला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्याचा मानस असल्याचं परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली एसटी मुख्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. यावेळेला उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मंत्री सरनाईक म्हणाले की एसटी महामंडळाच्या माध्यमातून राज्यात पथदर्शक ठरेल असा एक महत्त्वाकांक्षी सौर ऊर्जा प्रकल्प उभारला जातोय. महामंडळाच्या मोकळ्या जागांवर आणि खासगी सार्वजनिक भागीदारीत सुरू होणाऱ्या प्रकल्पांबरोबरच उरलेल्या जागांवर सौर ऊर्जा शेती उभारली जाणार आहे. सध्या एसटी महामंडळाला वार्षिक सुमारे 15 मेगावॅट विजेची गरज भासते, ज्यासाठी दरवर्षी 25 ते 30 कोटी रुपये खर्च होतात. येत्या काळात इलेक्ट्रिक बसच्या चार्जिंगसाठी सुमारे 280 मेगावॅट वीज लागेल. ही वीज सौर ऊर्जेतून तयार केल्यास एसटीला दरवर्षी जवळपास 1000 कोटी रुपयांची बचत होऊ शकते. या बचतीतून एसटीसाठी नवीन उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल, असंही सरनाईक यांनी स्पष्ट केलं. राज्यातील एसटीच्या विविध जागांवर 300 मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याची योजना आहे. आवश्यकता भासल्यास सरकारच्या ओसाड जागांचा वापर शासनाच्या परवानगीने आणि नाममात्र भाड्यावर करण्यात येईल. तसंच केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांमधून मिळणारी आर्थिक मदत या प्रकल्पासाठी वापरण्यात येईल. या उपक्रमामुळे एसटीला आर्थिक मदतीसाठी वारंवार सरकारवर अवलंबून राहावं लागणार नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपानं निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारी नेत्यांची यादी आज सायंकाळी उशिरा जाहीर केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रभाव असलेल्या ठाणे जिल्ह्यात भाजपानं शिंदे यांचे कडवे विरोधक वनमंत्री गणेश नाईक यांच्यावर निवडणूक प्रभारी पदाची जबाबदारी सोपवली आहे. तर ठाणे शहरात निवडणूक प्रमुख म्हणून आमदार संजय केळकर यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे नवी मुंबईतील नाईकांच्या बालेकिल्ल्यात त्यांचे माजी खासदार पुत्र संजीव यांच्याकडे निवडणूक प्रमुखपद सोपवण्यात आलंय. राज्यासह ठाणे जिल्ह्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महापालिकांच्या निवडणुका येत्या 2 महिन्यात होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगानं यापैकी नगरपालिका निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केलं. या निवडणुका तोंडावर असताना भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जिल्हा निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारी यांच्या नियुक्तीची घोषणा सायंकाळी केली. त्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील 7 विभागांची जबाबदारी वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. यामध्ये ठाणे शहर, ठाणे ग्रामीण, भिवंडी, मीरा भाईंदर, नवी मुंबई, कल्याण आणि उल्हासनगर या विभागांचा समावेश आहे. नाईक यांच्यावर ही जबाबदारी सोपवित असताना प्रदेशाध्यक्षांनी प्रत्येक विभागासाठी काही निवडणूक प्रमुखही निश्चित केलेत. त्यामध्ये ठाणे शहरासाठी आमदार संजय केळकर, ठाणे ग्रामीणसाठी माजी खासदार कपिल पाटील, भिवंडीसाठी आमदार महेश चौगुले, मीरा भाईंदरकरता आमदार नरेंद्र मेहता, नवी मुंबईत माजी खासदार संजीव नाईक, कल्याणमध्ये नाना सूर्यवंशी, उल्हासनगरमध्ये प्रदीप रामचंदानी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वसई विरार आणि पालघर भागासाठी आमदार राजन नाईक आणि बाबाजी काठोळे यांच्याकडे निवडणूक प्रमुखपद सोपवण्यात आलंय. तर रायगड उत्तर आणि रायगड दक्षिणची जबाबदारी अनुक्रमे रामशेठ ठाकूर आणि सतीश धारप यांना देण्यात आली आहे. आदिवासी कातकरी समाजाच्या मूलभूत हक्कांसाठी 5 नोव्हेंबर ते 6 नोव्हेंबर रोजी सुरू असलेल्या श्रमजीवी संघटनेच्या आत्मक्लेशातून आत्मनिर्धाराकडे या आंदोलनाचा दुसरा दिवस ठाण्यात अत्यंत उत्साहात आणि आदिवासी बचाव कातकरी बचाव आत्मनिर्धाराने पार पडत आहे. श्रमजीवींच्या हजारो आदिवासी स्त्री पुरुषांच्या, तरुण तरुणींच्या सहभागामुळे ठाणे शहर आज निर्धाराच्या प्रकाशानं उजळून गेलं. आंदोलन स्थगित करण्याचा प्रयत्न झाला असला तरी आत्मक्लेशाचा उपवास समजून संपवून आत्मनिर्धाराचा दिवा हाती घेत श्रमजीवी संघटनेनं लढा अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतलाय. 50,000हून अधिक श्रमजीवींचे सभासद वस्तींच्या तयारीत जेवणासाठी फाट्या लाकूड घेऊन रॅली काढून ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. संघटनेचे संस्थापक विवेक पंडित आणि संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वर्णा यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 5 नोव्हेंबर रोजी दिवसभर उपोषण करून मौन पाळून करण्यात आलं. तर सायंकाळी 6:15 वाजता आदिवासी बचाव कातकरी बचाव या संकल्पनेनं आत्मनिर्धाराचा दिवा लावून उपोषण थांबवण्यात आलं. त्याचवेळेला ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील गावपाड्यात हजारो सभासदांनी घराबाहेर आणि अंगणात दिवे लावून अस्तित्व वाचवण्याचा आणि आत्मनिर्धाराचा नवा संकल्प केला. संघटनेच्या गावपाड्यातील आत्मक्लेश उपोषण पार पडलं. आज 50 ते 60 हजार श्रमजीवींचे सभासदांनी आदिवासी बचाव कातकरी बचाव या निर्धारानं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येनं निर्धार करत धडक दिली. तर श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांनी मौन भूमिका कायम राखली आहे. संघटनेच्या म्हणण्यानुसार कातकरी समाज आजही निरक्षरता, गरिबी, कर्जबाजारीपणा आणि स्थलांतराच्या चक्रात अडकलेला आहे. अल्पवयीन मुलींच्या अमानुष व्यापाराचे वाढते प्रमाण, पुनरुज्जीवित झालेली वेठबिगारी, बालमृत्यूंच्या घटना, अपूर्ण जलजीवन योजना, अर्धवट शिक्षण आणि वनहक्क तसंच गावठाण हक्कांची प्रशासनाकडून अंमलबजावणी न झाल्यानं परिस्थिती अधिक गंभीर बनली आहे. हा लढा केवळ आंदोलन नसून आदिवासी कातकऱ्यांच्या माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळवण्याचा आत्मनिर्धाराचा संकल्प आहे, असं रामभाऊ वारणा यांनी सांगितलं.
दिवा येथील शीळ भागातील एकूण 10 अनधिकृत इमारतींपैकी आधीच 3 इमारती उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तोडण्यात आल्या होत्या. उर्वरित 7 इमारतींपैकी सोमवारी 2 इमारती रिक्त करण्यात आल्या, तर मंगळवारी उर्वरित 5 इमारती रिक्त करण्यात आल्या. बुधवारपासून पालिकेनं रिक्त केलेल्या इमारतींचं बांधकाम तोडण्याची कारवाई सुरू केली आहे. या कारवाई दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ठाणे महापालिका क्षेत्रात बेकायदा बांधकामं गेल्या काही वर्षात उभी राहिली आहेत. या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्या आहेत. काही दिवसांपूर्वी उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानंतर पालिकेनं शीळ भागातील 21 बेकायदा इमारती जमीनदोस्त केल्या होत्या. त्यापाठोपाठ उच्च न्यायालयानं याच परिसरातील आणखीन 10 इमारती जमीनदोस्त करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पालिकेनं 3 इमारतींचं बांधकाम तोडण्याची कारवाई केली होती. या परिसरात इमारती उभारणाऱ्या 2 विकासकांमध्ये आर्थिक वाद झाल्यानं हे प्रकरण न्यायालयात गेलं होतं. न्यायालयानं या बांधकामाला बेकायदेशीर घोषित करत तातडीनं कारवाईचे आदेश दिले होते. या इमारती 2018-19 या काळात उभारण्यात आल्या असून त्यापैकी काही इमारती 6 ते 8 मजल्यांच्या आहेत. एका इमारतीत 20 ते 47 खोल्या तसंच सुमारे 70 दुकानं आहेत. या इमारतीतील खाजगी शाळा आणि क्लासेस सुरू असल्याचं आढळून आलं. या शाळेतील विद्यार्थ्यांना स्थलांतरित करण्यात आल्याचं पालिकेनं स्पष्ट केलं होतं. या इमारतींमध्ये एकूण 372 कुटुंब वास्तव्यास असल्याचं समोर आलं होतं. 10 इमारतींपैकी 3 इमारती यापूर्वीच उच्च न्यायालयाच्या आदेशानं तोडण्यात आल्या आहेत. पाऊस आणि सण उत्सवांमुळे पोलीस बंदोबस्त मिळत नसल्यामुळे पालिकेनं कारवाई थांबवली होती. दिवाळी संपताच पालिकेनं उर्वरित 7 इमारतींपैकी 2 इमारती रिकाम्या केल्या. यावेळेला पालिकेच्या पथकाला नागरिकांच्या विरोधाला सामोरं जावं लागलं. त्यानंतरही पालिकेनं ही कारवाई सुरूच ठेवून आता बांधकाम तोडण्याची कारवाई सुरू केली आहे. ही कारवाई पालिका उपायुक्त उमेश बिरारी, परिमंडळ उपायुक्त सचिन सांगळे, दिनेश तायडे, दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त शिवप्रसाद नागरगोजे, सहाय्यक आयुक्त महेश दामनेर, सोनल काळे, सोमनाथ बनसोडे, विजय कावळे, गणेश चौधरी, सोपान भाईक यांच्या उपस्थितीत करण्यात येते. ठाणे महानगरपालिकेचा समाज विकास विभाग तसंच महिला आणि बालकल्याण विभाग यांच्या माध्यमातून महिला आणि तृतीयपंथीयांसाठी विविध नवीन कल्याणकारी योजना जाहीर करण्यात आल्या आहेत. या योजनांचा लाभ ठाणे महापालिका क्षेत्रातील पात्र नागरिकांना मिळणार असून पात्र लाभार्थ्यांनी निश्चित मुदतीत अर्ज दाखल करावेत असं आवाहन पालिका प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. ठाणे महानगरपालिकेचा समाज विकास विभाग तसंच महिला आणि बालकल्याण विभाग यांच्या माध्यमातून महिला आणि तृतीयपंथीयांसाठी दरवर्षी विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येतात. यंदाही या विभागाकडून विविध नवीन योजना राबवल्या जाणार आहेत. या उपक्रमाचा उद्देश महिला सक्षमीकरण, आर्थिक स्वावलंबन आणि तृतीयपंथीय समाजाचा सामाजिक सहभाग वाढवणं हा आहे. विशेषतः उद्योजकतेला चालना देण्यासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी या योजना उपयुक्त ठरणार आहेत.
पालिकेच्या समाज विकास विभागानं तृतीयपंथीय व्यक्तींकरता आर्थिक सहाय्य योजना राबवण्याची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र तृतीयपंथीय व्यक्तींना उदरनिर्वाहासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसंच महिला बालकल्याण विभागानं महिलांसाठी आणि मुलींसाठी विविध कल्याणकारी योजना जाहीर केल्या आहेत. या सर्व योजना ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील रहिवाशांसाठी उपलब्ध असून अर्ज सादरीकरणाची मुदत 6 ते 21 नोव्हेंबर अशी आहे. सर्व योजना सर्व अर्ज प्रभाग समिती कार्यालयात उपलब्ध असून पात्र लाभार्थ्यांनी दिलेल्या मुदतीत आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करणं आवश्यक आहे. ठाणे महापालिकेच्या सर्व प्रभाग समिती कार्यालयात वरील योजनेचे अर्ज विनामूल्य उपलब्ध आहेत. विहित कालावधीत परिपूर्ण भरलेले अर्ज आवश्यक कागदपत्रांसह संबंधित प्रभाग समिती कार्यालयात स्वीकारण्यात येतील. अर्ज सादर केल्यानंतर त्याची छाननी आणि मंजुरी संबंधित समितीकडून केली जाणार आहे. अधिक माहितीसाठी नागरिकांनी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी असं आवाहन पालिका प्रशासनानं केलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व खाजगी शाळांच्या इमारतींचं संरचनात्मक तपासणी करण्याचा निर्णय पालिकेच्या शिक्षण विभागानं घेतला आहे. मुंबईतील भारतीय तंत्रज्ञान संस्था आणि वीरमाता जिजाबाई तांत्रिक शिक्षा या संस्थेमार्फत हे परीक्षण करून घेण्याचे आदेश शिक्षण विभागानं दिले असून त्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांना पत्र पाठवले. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ही शिक्षण विभागानं हे महत्त्वाचं पाऊल उचलल्याचं दिसून येत आहे. ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये एकूण 769 खाजगी शाळा आहेत. त्यात 209 खाजगी अनुदानित आणि 560 विना अनुदानित शाळा आहेत. शिवाय ठाणे महापालिकेच्या 95 प्राथमिक तर 7 माध्यमिक अशा एकूण 102 आहेत. 2014 साली शिक्षण मंडळ बरखास्त करून सरकारनं शिक्षण समितीमार्फत कारभार सुरू केला. मात्र तेव्हापासूनच शैक्षणिक अधोगती सुरू झाल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी काही दिवसापूर्वी पत्रकार परिषदेत घेऊन केला होता. ठाणे महापालिका शाळांच्या एकूण 76 इमारतींपैकी सद्यस्थितीत 69 इमारती शाळा भरत असून उर्वरित 7 शाळांची दुरावस्था झाल्यानं विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून बसावं लागतंय. ठाणे महापालिकेला 359 कोटी 34 लाख इतकं अनुदान प्राप्त होतं, तरीही विद्यार्थी आणि शिक्षकांना त्याचा फायदा होत नसल्याचा आरोप चव्हाण यांनी केला होता. त्याचबरोबर खाजगी शाळांचाही मुद्दा उपस्थित केला होता. या संदर्भात विक्रांत चव्हाण यांनी ठाणे महापालिकेच्या शिक्षण विभागाला पत्र पाठवून शाळा इमारतींच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुढे आणला होता. त्यानंतर खडबडून जागा झालेल्या ठाणे महापालिका शिक्षण विभागानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं हे शिक्षण विभागानं हे महत्त्वाचं पाऊल उचललंय. पालिकेच्या शिक्षण विभागाचे उपायुक्त सचिन सांगळे यांनी सर्व खाजगी शाळांच्या मुख्याध्यापकांना पत्र पाठवलंय. त्यात शाळांच्या इमारतींचा संरचनात्मक तपासणी करण्याचा निर्णय पालिकेच्या शिक्षण विभागानं घेतलाय. मुंबईतील भारतीय तंत्रज्ञान संस्था आणि वीरमाता जिजाबाई तांत्रिक संस्था या संस्थेमार्फत हे परीक्षण करून घेण्याचे आदेश आहेत. तसंच विद्यार्थी संख्येनुसार शाळांच्या इमारतींमध्ये अद्ययावत प्रयोगशाळा, शौचालय, कॅन्टीन आणि विश्रांतीगृह उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिलेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक शाळेत वैद्यकीय अधिकारी आणि परिचारिका यांच्या सेवाही उपलब्ध करून द्याव्यात अशाही सूचना केल्या आहेत.